वळूयात पुढच्या बातमीकडं. थकीत वीज बिलाबाबतचा शासनाचा निर्णय जनतेनं स्वीकारून नळपाणी योजना सुरळीत सुरू होण्यासाठी योगदान द्यावं असं आवाहन जिल्हा परिषदेचे अध्यक्ष संग्रामसिंग देशमुख यांनी केलंय. थकीत वीज बिलाबाबतचा शासनाचा पर्याय जनतेनं स्वीकारून प्रादेशिक नळपाणी योजना सुरळीत सुरू होण्यासाठी योगदान द्यावं असं आवाहन संग्रामसिंग देशमुख यांनी केलंय. जिल्हा परिषदेसमोर सुरू असलेल्या ग्रामीण पाणीपुरवठा कर्मचाऱ्यांच्या आंदोलनस्थळी अध्यक्ष देशमुख यांनी भेट दिली. यावेळी त्यांच्या समवेत अर्थसमिती सभापती अरुण राजमाने, कॅफो गाडेकर, ग्रामीण पाणीपुरवठा अभियंता बारटक्के आदी उपस्थित होते. सांगली जिल्ह्यातील बंद प्रादेशिक नळपाणी पुरवठा योजना सुरू व्हाव्यात, कर्मचाऱ्यांचे थकीत वेतन मिळावं, ग्रामीण पाणी पुरवठ्याकडील कर्मचाऱ्यांना शासनामध्ये सामावून घ्यावं या मागण्यांसाठी पाणी पुरवठा कर्मचारी गेले तीन दिवस जिल्हा परिषदेसमोर धरणं आंदोलनासाठी बसले आहेत, पण प्रशासनानं कोणतीही दखल घेतली नाही. आज अध्यक्ष महोदयांनी आंदोलनस्थळी जाऊन कर्मचाऱ्यांशी चर्चा केली. यावेळी अध्यक्ष देशमुख यांनी नांदेडच्या धर्तीवरती ग्रामीण पाणी पुरवठ्याच्या कर्मचाऱ्यांना सामावून घेण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं सांगितलं. थकीत पगाराचा प्रश्न पुढील काळात निर्माण होऊ नये यासाठी सगळ्या प्रादेशिक योजना सुरू होणं गरजेचं आहे. तसंच थकीत बिलांसाठी शासनानं दिलेल्या हप्त्यांचा पर्याय स्वीकारून पाणी योजना सुरळीत सुरू राहण्यासाठी योगदान द्यावं असं आवाहन त्यांनी केलं.
तर हा प्रसंग सांगली जिल्ह्यातल्या कुठल्याही कर्मचाऱ्यावर येता कामा नये. शेवटी त्यांचं सुद्धा त्या सगळ्यावरती अवलंबून असतं, याची आम्हाला आणि आम्ही त्या त्या सगळ्या प्रक्रियेतून आलेलो आहोत. त्यामुळे निश्चितपणाने शेवटचं धरणं आंदोलन त्यांचं असेल आणि त्यांना असणारा सगळी सहानुभूती ही सगळ्यांची त्या ठिकाणी असेल. आणि चांगले निर्णय अलीकडच्या काळामध्ये घेतलेले आहेत, शासनाने निर्णय घेतलेले आहेत. ज्याचा वीज मंडळाच्या संबंधीचा निर्णय होता तो गेले दोन दिवसापूर्वी निर्णय झाला. आता जिल्हाधिकारी महोदयांना वेळ ज्या दिवशी मिळेल त्यावेळी त्या दिवशी डिक्लेअर सुद्धा होईल. पाच हप्त्याची वीज बिलाची हा हा एकोणतीस तारखेची बैठक झाली आणि पाच हप्त्याची पंधरा हप्त्यामध्ये वीज बिल थकीत वीज भरा बिल भरावं, थकबाकी थकबाकी भरावी आणि रेग्युलर बिल आहे ती बिल भरून ती योजना चालू करावी.
एकोणतीस तारीख बैठक.
आता ह्या तुमच्या सगळ्यांच्या वतीनं आता सगळ्या योजनाच्या असणाऱ्या सगळ्या गावाच्या ज-, जनतेला आमच्या आता ह्या निमित्तानं जिल्हा परिषदची विनंती आहे की आता ह्याच्यामध्ये सगळ्यांनी उतरावं आणि एक चांगला शासनानं दिलेला पर्याय हातामध्ये घेऊन लोकांना कसं पाणी स्वच्छ देता येईल याच्यासाठी या ठिकाणी प्रयत्न करावा.
दरम्यान पदाधिकाऱ्यांशी समाधानकारक चर्चा झाल्यानं आंदोलन मागं घेत असल्याचं संघटनेचे नेते प्रताप जाधव यांनी सांगितलं. Satish Jadhav, S B N Marathi, Sangli.